पक्ष आहे म्हणूनच दौरा होतोय. पक्ष जागेवर आहे, कार्यकर्ते जागेवर आहे, शिवसैनिक जागेवर आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दौरा होतोय. तो मुख्यमंत्री काय बोलतोय तुमचा? तुमचा पक्ष कुठे आहे? चोरलेला, चोरीचा माल, हा हपापाचा माल, तो तुमचा पक्ष. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभा करा, स्थापन करा आणि मग बोला. चोरलेला पक्षावर डिंग मारू नका, बरं का? स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी eknath shinde, हा माझा पक्ष, हे लोक मी निवडून आणले, हे माझं राजकारण. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा ना तर अजून कशा शिरा, पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी. मग ते eknath shinde असतील ना तर ajit pawar असतील, बरं का? कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय, हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्यासमोर उभे राहा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.